लगा राहुल आता बघितलं का तू? लगा कसली झलक देत होती माहिती आहे का? आज जाताना पण बघत होती, बाय पण केलं लगा.
ए येड्या, अरे ती तुला नाही त्याला बाय करत होती. अरे काय खुळा झालायस तू? अरे स्टेटस बघ तुझा, तिचा बघ.
अरे टेटस नाही बघायचं मला, नजरेला नजर लागली ना डायरेक्ट इथं बाण लागला लागा. हिला काढणार मी लागा, हिला पटवणार.
सोप्पं नाही हो ती, तेवढा विषय लय हार्ड आहे. अरे बघ नशिबात असलं तर, नाहीतर परत हायच की दिल जले.
अरे दिल जले नाही आपण, शोले शोले. जेव्हा तिनं बघितलं ना तेव्हाच ते आपल्याला पटल्या, कळलं का?
अगं ओम्या काहीतरी बोलू नको, चल बाबा इथनं चल.
चल. पायल, अगं काय जातोय तुझं मला होय म्हणायला? एकदा होय बोल की ग पिल्या. राणीसारखं ठेवेन तुला मी, राणीसारखं. माझ्यासारखं कोण तुला ठेवू पण शकत नाही यात.
बाया, या करावं या पोराला नुसतं फोन फोन. ए उम्या, काय चाललंय? काय करावं या पोराला, नुसतं साडेसातीच आहे. त्या बाचं एक वैक आणि ह्या पोराचं एक वैक. अरे दिवस रात्र कष्ट करून तुला मोबाईल मी अभ्यासासाठी दिलाय तुला, मी हे बोट घालत बसण्यासाठी दिले काय? ते तुझा बा एक तसा आणि तू एक असा. अरे काय जगू का मरू मी? आणि ते कुठल्यासाठी रे संग बोलत असतोस तू दिवस रात्र? काय करावं ह्या पोराला, माझा जीव नुसता नकात येऊन गेला या पोरामुळं.
ए आय, तुला काय माहित आहे का यातलं? तू प्रेम केलं नाही, तू बोल नको मला.
अरे ह्या वयात मी प्रेम करत फिरले असते तर तू गु खात फिरला असतास गल्ली बोळानं. रात्रभर काम करून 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 माझा जीव जातोय. अरे तुझ्या डोक्यात कसं येत नाही ओम्या?
ए आय, जरा शांत हो. यानं ना मनापासून त्या पोरीवर प्रेम केलंय, तर मग तुम्हाला सांगू नको.
हं.
जा आपले काम कर जा रानातली.
ए ए लेकरा, अरे बाबा प्रेम प्रेम काय नसतं रे बाबा.
ए सरक जा तू काम, तू जा काम कर जा गा, जा नको माय माग जा जा.
अरे ऐक रे ओम्या जरा, काय करावं ह्या पोराला.
यांच्या आईला यांची किरकिर, मी तिच्यावर खरं प्रेम केलं, यांना काय कळणार आहे?
आयला ह्या उन्हानं तर पाकच पाकत आपला.
अरे प्रेम्या, किती काम करतोस र? एखाद्या बैलाला कसं कुळवाला झुपलंय का नाही तसं तुला झुपलं या. तुझ्या बाला तर काही कामच नाही ती.
ए बाची लाडकी, बरं तुला मी काम केलं सारखं दिसतो या. हा पप्पा इथं काम करत नाही ते दिसतंय.
अय बघाल तर ती कोळप आणि बैलगाडी आणि बैल घेऊनच हिंडत असतोस. बाकीची जर गावातली पोरं बघ.
ए ही शेतकऱ्याची अवलाद आहे, त्या पोराचं नको मला सांगू.
होय.
हा
हं, म्हणून शेतकऱ्याची अवलाद. बाकीची पोरं बघ आणि तू बी असंच राह आणि मला बी असंच सांभाळ हा?
अगं शेतकऱ्याची कोण असत्या, राणीच असत्या. भले ती शेतात जरी राबत असली तर चार घास सुखाच खात्या ना.
होय, सुखाचं चार घास खायला घालशील का उन्हात तळशील बघ आयुष्यभरासाठी. आता हे बघ, उद्या सकाळी माझ्या मोठ्या दीदीच्या पोरग्याचं बारस आहे, तू ये उद्या.
होय होय, बारसं करतो, लग्न करतो, हा पंडितच बनतो मी आता.
हे बघ, तुला यायचं तर ये, मी नीट सांगायला लागले ना तुला.
बघू संध्याकाळी फोन करतो मी.
म्हणे फोन करतो, नुसता ताटपणाच आहे, कधी सरळ बोललाय का ह्यो माणूस माझ्यासंग?
चढला या जीव येऊ दे तुझी कीव फिरतीच्या.
ए ट्रॅक्टर ड्रायव्हर कोण आलंय बघा की.
ए राहुल्या, तुला काय पुरी बघून असं मुद्दाम सुचतंय काय? तुला काय बोला बिलायचं वळण नाही काय?
ए, बोलाय गेलो एक आणि झाले एक. भैया तुमची तुम्ही बघून घ्या.
थांब, कोण आहे तुझा भैया बघतीस त्याला बेन तुला पण.
हो मॅडम जाऊ द्या, मित्रच आहे माझा, ते काढत राहते पोरीं छेड. ते ना तुम्हाला एक बोलायचं होतं राव.
काय बोलायचंय तुला आता? आणि तो मगाशी बोलून गेला, तुला काय बोलायचंय आता?
हसतंय म्हणतलं काय तर उगीच उगीच.
उगीच उगीच लय सुचायला लागले, उगीच उगीच गावात हिंडून हिंडून.
अहो हिंडतोय म्हणजे अहो हिंडायला लागतंय. गावात कुठला पण कार्यक्रम असू द्या, सगळ्यात आपण पुढं आहे. अहो करणार आपण. बरं तुम्हाला एक बोलायचं आहे, पण कसं बोलू काय कळेना, मनात गुदगुले होते तेव्हा.
गुदगुल्या होत्या त्या बोलताना.
बरं बोलतोच तुम्हासनी राव. परवा दिवशी तुम्हाला मी बघितलं तिथं, पण तुम्ही बघून हसला का नाही मला सांगा बरं, हसला का नाही? नाही ख- खरं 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 बोलायचा, तुमच्या मनातलं सांगा मला, पण सांगा आज हा. तसं तर विषय प्रेमाचा आहे, पण तुम्हाला बोलाय राव मला लाज वाटतंय, कसं बोलू काय कळेना. बरं सरळ बोलतो, I love you.
का आता वाटतंय प्रेम हाय, वाटतंय प्रेम हाय? बघू बघू, हाय प्रेम अजून हाय, प्रेम करू वाटतंय. वा, का या गालावर बी देऊ म्हणतोस प्रेम? हा देऊ काय? हाय होय तोंड मापाचं प्रेम करायच्या. हा प्रेम करतोय प्रेम.
मी हिला मिळवणारच, काय पण होऊ दे. कामपाड मारल्या ना हिला मिळवतोच.
अरे
ए राहुल्या, ला पोरीने सुपला शॉट दिला की रे गालाव.
अरे तुला सुपला दिला त्याच्या याला त्याच्या आधीच सांगितलं होतं ती तुझ्या नाही लायकीची, तरी पण तू तिच्या मागे गेलास, मग दिला ना तुला सुपला शॉट.
हा हो. अरे सुपला काय पागत लागा धुतला तिनं मला.
अरे अजून तुला धुतला पाहिजे, तुला सांगितलेलं तिच्या मागे लागू नको.
अरे काय पण असू दे, पण मी तिचा नाद नाही सोडणार, तिला पटवणार म्हणजे पटवणारच.
आणि ह्याचा एकच उपाय, बाबा कवटीकर, आणि तुला तो शेवटचा मार्ग आहे.
काय बाबा कवटेकर कोण आहे?
अरे तो बाबा कवटीकर आहे का नाही, जुळल्याला तोडतो आणि तुटल्याला जुळवतो, त्यालाच बाबा कवटी म्हणतात.
बाबा कवटेकर? अरे पण तो आणल का माझ्या आयुष्यात पायलला?
अरे तुझ्या आयुष्यात बाबा कवटीकर एका दिवसात घेऊन येईल. तू फक्त जेवण खाऊन ये, मी तेवढी वैरण टाकून घेतो जनावरांना.
बर, बाबा कवटेकर ह्याच्याकडे जायला लागतंय, जीवतून त्याच्याकडे जातो. यार राहुल्या थांब की लागा.
चलो मॅ, चल चल चल.
अरे कुठे चाललोय सांग तर मला. अरे थांब राहुल्या, कुठे चाललोय आपण सांग मला.
तुला ती पाहिजे ना, जर तुला पाहिजे असेल तर मी सांगेल ती सगळं ऐकायचं.
अरे खोळ्या बोर्डाच्या पण मला घेऊन कुठे चाललंय ती तर सांगशील का नाही मला तू तू
अरे तुला ती पाहिजे ना तर ती मिळणं अशक्य आहे, त्यासाठी एकच उपाय आहे. जर ती तुला पाहिजे असेल तर तिला वशमध्ये आणायला लागेल.
अरे पण कसं शक्य आहे वश बी काय आपल्याला काही अजून समजलं नाही.
गांजा वाढायचं कळतो ना तुला, मग तिच्यासाठी तू एवढं करू शकत नाहीस.
आईला ही तंत्र मंत्र आपल्या डोक्याच्या बाहेरच आहे, पण आपल्याला पायल पाहिजे म्हणल्यावर आपल्याला करायच पाहिजे मग ती.
अरे भावा तू माझ्या विश्वास ठेव, त्या तांत्रिक बाबानं सगळ्यांचं भले केलंय, तुझं का करणार नाही?
चल आपण जाऊया बघूया त्याला.
चल बाबा, आशीर्वाद असू द्या, तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्याला घेऊन आलोय. आता तुम्ही सांगा काय करायचं, कसं करायचं.
तू माझ्याविषयी सगळं समजावून सांगितलंस ना त्याला? ठीक.
बाबा माझं तुमच्याकडे काय मागणं नाही, मला फक्त पायल पाहिजे आहे बाबा. मग त्यासाठी मी काय पण करू शकतो, काय म्हणजे काय पण.
ए बाबा शांत बस, बाबा बघतेच सगळं.
तुम
तू फक्त बाबांना सगळं सांग, काय कसं, तिचं नाव, तिचं गाव. तू भिवू नकोस, बाबा बघतील सगळं.
बालका, प्रेम, विवाह ह्या सगळ्या लपड्यातल्या गोष्टी आहे. त्यासाठी एकच उपाय, नरबळी, आणि तो तुला द्यावाच लागेल. पाहिलं पाहिजे ना तुला, कुणाचा तरी एखादा नरबळी तुला हा द्यावाच लागेल.
ए अरे काय काय बोलते ते नरबळी? मर्डर करायला लागेल आपल्याला, कळतंय का बाबा काय बोलते तुला?
अरे तुला ती पाहिजे ना, त्यासाठी एवढं करू शकत नाही तू.
अरे मर्डर कर म्हणतोय तू. ए अरे काय येडा बिडा नाही बाबा, आपल्याला नाही जमणार रे नरबळी. आपण कधी यात घुसलो ना, काय लागा तू बोलतोय कळतंय का तुला?
हे जा घेऊन याला, यानं नरबळी दिला तरच याला पाहायला मिळेल, नाहीतर याला पायल कधीच भेटणार नाही.
कळलं तुला? हा तुला शेवटचा उपाय, जर तू नाही केलास तर तुला पायल मिळू शकत नाही.
तुम्हाला नरबळीच पाहिजे ना? ठीक आहे, तुम्हाला या आमुशाला नरबळी दिला, मी स्वतः एक मर्डर करून तिथं आणून ठेवीन, पण तुम्हाला मला पायलला मिळवूनच द्यायला लागल.
हा, आमुषा जवळ आली, लागा तयारीला.
पण लागा हो म्या, तू कस करणार रे?
पायल, ए पुरे, ए ध्यान, अगं त्या मोबाईल मध्ये तर बघ, आता घरातली कामं तर करत बघ जा. काय कधी तुला कळायचं काय माहित. त्या गावातली पोरं बघ कशी बिघडली ती, आहे ना लक्ष
हाय माझं लक्ष हाय.
त्या मोबाईलनं मोबाईलनं गावातली पोरं इडी झाली ती, माहित आहे ना तुला? जरा अभ्यासावर ध्यान दे, नाही तर घरातल्या कामावर का त्या बसायच्या पोरांसारखं येडवून.
हाय माझं ध्यान, सगळीकडे ध्यान आहे माझं.
कशाच ध्यान आहे तुझं? बघल तेव्हा त्या मोबाईल मध्येच असतीस. जा घरात. कधी लागा अक्कल याची काय माहित.
ओम्या, अरे देवा, ए ओम्या, अरे काय झालं रे? ए ओम्या, अरे ओम्या, अरे पोरा, अरे ए पोरा, ओम्या, अरे काय झालं तुला ओम्या?
हम्म
ए ओम्या, अरे उठ, अरे काय करून ठेवलं तुला?
हम्म
काय कळतंय का जरा नालाय का तुला? ह्यासाठी मी तुला लहानाचा मोठा केला काय? अरे ओम्या, तुझा बा गेल्यावर मी लोकांची धुणं भांडी करून मी तुला लहानाचा मोठा केलाय. तुला काय बुद्धी सुचली रे? हे हे दिवस बघण्यासाठी मी जिवंत राहिली होती काय? मी पण तुझ्या बासंग गेली असते तर बरं झालं असतं. किमान हे तरी दिवस मला बघायला भेटलं नसतं रे देवा.
पायल पायला रोज स्वप्नात येते ती, त्या एका कुणाला तर संपवल्याशिवाय मला ती पायल नाही भेटणार.
अरे बाळा, अरे देवा परमेश्वरा, त्याच्या काय डोक्यात खूप बसले रे देवा. ए बाळा, हे दिवस बघण्यापेक्षा तू मेला असतास तर बरं झालं असतं.
काय मी मरू? मी नाही मरणार. मी मरण्यापेक्षा एका व्यक्तीला कुणाला तर मला संपवायचं आहे. त्याशिवाय
बाई, ह्या पोराच्या डोक्यात काय खूळ बसलंय रे देवा.
तुझं
अरे उम्या, उम्या,
मला एक जीव घेतल्याशिवाय नाही पायल मिळू शकत.
उम्या.
बाबांनी सांगितलेलं एक जीव घे, मी माझ्या आईचा जीव घ्या, मला पायल पाहिजे.
आता पायल माझ्या होणार. बाबा बोलला होता मला एक बळी आणून दे, मी माझ्या आईला संपवलं. आता तू जा तुझ्या वाट्याला, मी आता पायलला घरी आणणार. कोणाला? पायलला. हा, माझ्यावर दादागिरी करायची नाही, माझ्यावर फक्त पायल दादागिरी करणार. कोण?
<laughs> आलास आलास बालका, आलास. आता ती पूर्णपणे मुलगी तुझ्या वशमध्ये येईल. आता मी सांगेल तसे तू कर, तुझ्या प्रेमात ती मुलगी पडायला सुरुवात होईल. आता ठरल्याप्रमाणे आपण नरबळी देण्यास सुरुवात करूया. जसा मी नारळ फिरवेन त्याप्रमाणे त्याच्यावर त्या हळदी कुंकू टाक आणि मी जसा एक एक मंत्र म्हणेन तसं तू एक एक खोरं त्याच्या अंगावर ते टाक. घे ती खोरं. आता मागचा पुढचा काय विचार करू नकोस आणि मी जसा मंत्र म्हणेन त्याप्रमाणे एक एक मातीचं खोरं त्या अंगावर ते टाक. ओम क्रीम सा चामुंडायन महा, ओम ह्रीम चामुंडायन महा. वड खोर, तुझ्या वश मध्ये ती मुलगी आलेलीच आहे बघ. चल वड लवकर, जेवढ्या लवकर वडशील तेवढ्या लवकर ती पोरगी तुझ्या प्रेमात पडते बघ. चल. लवकर आवर, वड लवकर. बस बस पोरा, बास कर आता. सगळी बॉडी मुजलेली आहे. या इथं बैस माझ्यापाशी बस. आणि हे घे, आता गेल्यानंतर एक काम कर, हा अंगारा तिच्याकडे फूक, संध्याकाळी तुझ्यापाशी पोरगी येते बघ.
बाबा, पायल येणार बाबा?
नक्कीच येणार पायल.
मी माझ्या आईचा बळी दिला.
काय आई होती तुझी ती?
हो बाबा.
हे बघ, एक काम कर, ही गोष्ट कुणाला बोलू नकोस आणि आता तू गप घरी जा. उठ आणि बघ, कुणालाच काय बोलू नकोस, गपचूप घरी जा आणि दिलेला अंगारा फूक आणि झोपून टाक. तुझ्यापाशी येतेच बघते, कुणालाच काय बोलायचं नाही बघ.
आला का ओम्या गेले कुठं? अरे पप्प्या, अरे ओम्या दिसलं का?
हे काय बाबा? हो, ती हिरी बसली जा.
बर बर चालते, जातो. हे पोरा केला का? अरे ओम्या, अरे तर का बसला तू असा येड्यागत?
लग रावल्या, लग मला भ्या वाटायला लागले लगा.
काय झाले
लगा रावल्या, लगा मला लय भीती वाटायला लागले लगा. नशीब मी काय केलंय मला काहीच कळेना झालंय लगा. तर बाबांनी सांगितलेलं आपल्याला बळी द्यायला.
मग? अरे काय झालं, दिलास का नाही बळी? अरे मग दिला असलास तर पायल तुझं नशीब आहे ना.
लगा होय की, पण माझ्या आईचा बळी दिलाय लगा. काय लगा हातानं करून बसले, मला काहीच कळेना झालंय लगा.
अरे ओम्या, अरे काय कळतं का नाही तुला काय बोलतोय ते? अरे आईचा बळी दिलास, येडा झाला काय तू?
लगा असं का करायला लागलायस लगा रावल्या? तूच तर बोललेला आपल्याला नरबळी द्यायचा लगा.
अरे येड्या बोकाच्या, मी नरबळी द्यायला लावलेला, आईचा बळी नाही. येडा बेडा झालाय काय?
रावल्या, नरबळी नरबळी आहे की रे? कुणाचं पण दिलं चालतं की रे.
पण तुला आईचा नरबळी कोणी द्यायला लावलेला? जा बाबा, तुझी तू माझं बीचं नाव घेऊ नको, जातो बाबा मी.
लगा रावल्या, का असं करायला लागलाय लगा? मला पण लगा गायब व्हायला लागतंय का आता?